तर बघू शकता. दीपाली.
व्हेज आहे.
व्हेज आहे, काय व्हेज आहे?
सगळं. मला नको व्हेज.
पनीर वगैरे आहे.
पनीर नको, पनीर व्हेज आहे.
सो आम्ही ज्या मॉलला आहे त्या मॉलचं तुम्हाला नाव सांगतो, ते आहे मेट्रो मॉल, जिथे सगळं टोटली आपल्याला होलसेल भावात मिळतं. त्याचं कार्ड आहे. ज्याचा कोणाचाही बिझनेस आहे तर त्या बिझनेसच्या लायसनवर किंवा याच्यावर आपण हे कार्ड घेऊ शकतो. तर इथे तुम्हाला टोटली ऑफकोर्स खूप जणांना माहितीच असेल, नाही असं नाही. ते टोटली म्हणजे घरचं जे काही सामान आहे, कपड्यापासून ते भांडीपर्यंत, भांडीपासून ते खाण्यापर्यंत, ते पूर्ण टोटली इथे थोडेफार औषधाचे प्रकार सुद्धा अवेलेबल आहेत. तर इथे खूप काय मिळू शकतं असं. तर तुम्ही स्वतः इथे येऊन घेऊ शकता. मेट्रो मॉल ऑफकोर्स हे काका आहेत ॲक्च्युली. तो हा जो मॉल हा न्यू झाला इथं, त्यामुळे आम्ही इथं फर्स्ट विजिट करायला आलोय पहिल्यांदा.
सोडलं ना तुम्ही?
ते तुम्ही ग्रॉसरी वगैरे सगळंच घेऊ शकता. प्रसाद ना घेतला.
मिळालं.
हे तुम्हाला घी वगैरे आहे. तर ह्याच्यात कसं आहे माहिती आहे तुम्हाला की आपण कार्ड असल्यामुळे त्यात आपल्याला डिस्काउंट म्हणजे रेट म्हणजे जे आहे ते होलसेलचा लागतो. तर त्यामुळे आम्ही जास्त करून मेट्रो मॉल बोला किंवा डीमार्टसुद्धा स्वस्त आहे. डीमार्टमध्ये शॉपिंग करू शकता. तर अशा सगळ्या मॉलमध्ये तुम्ही घेऊ शकता, कारण तुम्ही जर बिझनेस करता, दुकान आहे तुमचं रिटेलचं वगैरे, तर.